आदरणीय बच्चूभाऊ कडू यांच्या अन्नत्याग उपोषण आंदोलनाला चाललेल्या बळीराजा शेतकरी संघटनेचा आम्ही जाहीर पाठिंबा दर्शवत आहोत. आज उपोषणाचा 6वा दिवस आहे. सरकारला कसलंही याचं गांभीर्य राहिलेलं नाही आहे. सरकार मूग गिळून गप्प बसलेलं आहे. शेतकरी असेल, शेतमजूर, अपंग, दिव्यांग आणि विधवा महिलांचे प्रश्न बच्चू कडूंनी वेळोवेळी राज्य सरकार दरबारी मांडले. या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी त्यांचा प्रयत्न कायम सातत्यानं चालू असतो. आज असं असताना गेले 6 दिवस झालं उपोषणाला ते राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या पावनभूमीत मोझरी येथे, अमरावती येथे बसलेले आहेत. राज्यातून या आंदोलनाला मोठा पाठिंबा मिळत आहे. मला एवढंच या ठिकाणी सांगायचं, आज आम्ही कराड तालुक्यातील तहसीलदार मॅडम यांना या ठिकाणी निवेदन देऊन शेतकऱ्यांना व सामान्य जनतेला न्याय मिळवून देण्यासाठी आपल्या कार्यालयाच्या माध्यमातून प्रशासनानं लवकर जागरूकता दाखवून तात्काळ न्याय द्यावा व बच्चू कडूंचं आंदोलन उपोषण मागे घेण्यासाठी जास्तीत जास्त प्रयत्न करण्यात यावा, हेच या ठिकाणी सांगतो. आणि मी या ठिकाणी एक आवाहन करतो, सामान्य महाराष्ट्रातले सर्व शेतकरी असेल, ऊस उत्पादक शेतकरी असेल, कांदा असेल, दूध असेल, सगळे प्रश्न घेऊन आज बच्चू भाऊ उपोषणाला बसलेले आहेत. आज 6वा दिवस असताना सुद्धा सरकार जर मूग गिळून गप्प बसले असेल तर या सरकारला लवकरच खाली करण्याचं काम सुद्धा या चळवळीचा माणूस करण्यात काय मागं पडणार बघणार नाही. 2 दिवसात जर निर्णय झाला नाही तर बळीराजा शेतकरी संघटना रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन करण्यात येईल, एवढंच या ठिकाणी मी सांगतो. याची सर्वस्वी जबाबदारी प्रशासनाची राहील.